तर हे पहा, आज आपण आपल्या चॅनलवर पुरणपोळीची रेसिपी घेऊन आलेलो आहोत आणि आपण इथे पुरणपोळी करताना गुळाचा वापर करणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता आपली इथे पुरणपोळी किती छान टम्म अशी फुगलेली आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हे पहा, मी इथे त्यासाठी अर्धा किलो एवढी हरभऱ्याची म्हणजे चण्याची डाळ घेतलेली आहे. तर आपण इथे डाळ शिजून घेण्यासाठी अशा प्रकारे स्टीलचं मी थोडंसं मोठ्या साईजचं पातेलं घेतलेलं आहे आणि सुरुवातीला 1.5 लिटर एवढं पाणी आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. तर अर्धा किलो डाळीसाठी 2.5 लिटर एवढं पाणी लागतं. तर मी इथे सुरुवातीला फक्त 1.5 लिटर पाणी टाकून घेतलेलं आहे. आपण इथे सुरुवातीला पाणी खूप जास्त टाकलं तर उकळी आल्यानंतर आपली डाळ म्हणजे वरती फेस येऊन जातो आणि पाणी वरती निघून जातं. त्यामुळे आपण इथे सुरुवातीला थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे. तर आपण हे पातेलं गॅसवर ठेवून देऊया आणि पाण्याला एक उकळी काढून घेऊया. तोपर्यंत आपण इथे चण्याची डाळ धुवून घेणार आहोत. तर आपली ही घरगुती डाळ असल्यामुळे अशा प्रकारे सुकवताना वगैरे त्यामध्ये कचरा वगैरे गेलेला असतो आणि हे पहा असं पांढरंसं पाणी असतं. त्यामुळे आपण ही डाळ छान अशी 2 ते 3 पाण्याने धुवून घेणार आहोत. तर आपण इथे पाण्याला उकळी आल्यानंतर डाळ टाकून घेतलेली आहे आणि मिक्स करून घेऊया. आपल्याला जेव्हा गरज लागेल तेव्हा आपण वरती पातेल्यावर झाकण ठेवायचं आणि त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. म्हणजे पाणी आपल्याला इथे डाळीमध्ये टाकताना गरमच करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे थोडंसं तेल टाकलेलं आहे, म्हणजे आपली डाळ वरती अशी येऊ नये त्यासाठी. त्यानंतर मी इथे थोडी हळदही टाकून घेणार आहे, त्यामुळे आपल्या पुरणाला छान असा कलरही येतो. तर तुम्ही इथे कुकरमध्येही डाळ अशा प्रकारे डाळ शिजून घेऊ शकता. पण तर आपली इथे डाळ शिजते आहे तोपर्यंत आपण पोळीसाठी लागणारे पीठ मळून घेऊया. तर आपण इथे पीठ मळून घेण्यासाठी 0 नंबरची चाळणी घेतलेली आहे आणि आपण इथे पुरणपोळीसाठी लागणारं पीठ कधीही 0 नंबरच्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे. तर मी इथे फक्त गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर अर्ध गव्हाचं पीठ आणि अर्धा मैदाही घेऊ शकता, म्हणजे पुरणपोळी बिलकुलही फुटणार वगैरे नाही. तर त्यासाठी मी इथे थोडीशी हळद घेतलेली आहे. हळद टाकल्यामुळे आपल्या पोळीलाही कलर खूप छान येतो. तुम्ही इथे पाण्यामध्ये टाकूनही हळद घेऊ शकता. आणि थोडंसं मीठ, पुरणपोळीला मीठ आपण नॉर्मली चपातीला टाकतो त्याप्रमाणे घ्यायचं नसतं, थोडंसं कमी घ्यायचं असतं. तर मी इथं हळद अशी वरतून टाकलेली असल्यामुळे हाताने छान असं मिक्स करून घेत आहे. आणि पाण्यामध्ये जर हळद टाकली तर एवढं जास्त मिक्स करायची गरज पडत नाही, पण पाणी आपल्याला इथे कमी किंवा जास्त लागू शकतं, त्याचा एवढा अंदाज येत नाही. त्यामुळे मी इथे पिठामध्ये हळद टाकून घेतलेली आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण इथे पीठ छान असं मऊ मळून घ्यायचं आहे.
तर हे पहा, मी इथे अगदी सॉफ्ट असं अगदी मऊसूत असं आपलं पीठ मळून घेतलेलं आहे. पुरणपोळीसाठी खूप असं निब्बर चपातीला लागतं त्याप्रमाणे पीठ मळून घ्यायचं नाही, त्यापेक्षा थोडंसं असं सैल पीठ मळून घ्यायचं आणि त्यानंतर हातावर असं थोडंसं तेल घेऊन पूर्ण आपण या पिठाला लावून घेणार आहोत. तर आपण त्यानंतर पूर्ण आपला उंडा कवर होईल अशा प्रकारे झाकणी घेऊन पूर्ण उंडा झाकून ठेवणार आहोत. तर आपण इथे पीठ खूप छान असं मळलं गेलं तर खूप जास्त वेळ आपल्याला पीठ भिजून घेण्याची गरज लागत नाही. तर आपण त्यानंतर पाहूया आपली डाळही छान अशी शिजली आहे. मी इथे थोडंसं पाणी कमी पडलं की वरती झाकण ठेवून त्यामध्ये पाणी गरम करून घेऊन टाकलेलं आहे. तर मला इथे अर्धा किलो डाळीसाठी पूर्णपणे 2.5 लिटर एवढं पाणी लागलेलं आहे आणि आपली डाळही इथे अगदी छान शिजलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता आपलं हे खालचं पाणी म्हणजे येळवणी, आपण जे कटासाठी आमटी बनवतो त्यासाठी लागणारं हे खूप छान असं घट्ट झालं की आपली डाळ अगदी छान शिजली असं समजायचं. तर हे पहा, मी अशा प्रकारचे इथे चाळणी घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण डाळ ओतून घेणार आहोत. तर हे पहा, मी इथे अशा प्रकारे डाळ ओतून घेतलेली आहे आणि अगदी थोडीशी अशी आपल्याला थंड करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये लगेच गूळही आपण मिक्स करून घेणार आहोत. तर आपण इथे डाळ थोडीशी थंड करून घेणार आहोत आणि आपल्याला इथे कटाच्या आमटीसाठी थोडीशी डाळ लागणार आहे, ती आपण इथे न विसरता पटकन बाजूला काढून ठेवायची आहे. आणि थोडंसं नॉर्मल आपली डाळ इथे थंड झाली की आपण त्यामध्ये गूळही मिक्स करून घेणार आहोत. तर हे पहा, आपल्या इथे येळवणी अगदी छान घट्ट असं तयार झालेलं आहे. तर आपली डाळ इथे अगदी परफेक्ट शिजली की नाही हे या येळवण्याच्या थिकनेसवरून लक्षात येतं. तर हे पहा, आपण इथे अर्धा किलो अशी डाळ घेतलेली होती, त्यामध्ये आपण अर्धा किलो एवढा गूळ चिरून असा अगदी बारीक कट करून घेतलेला आहे आणि तो ॲड करून घेतलेला आहे. अशा प्रकारे मिक्स केल्यानंतर गूळ यामध्ये पूर्ण विरघळून जातो. तुम्ही पाहू शकता खूप जास्त मोठे मोठे खडे टाकले तर असे काही विरघळला जातो आणि काही विरघळला जात नाही. तर इथे आपली छोटीशी क्लिप शूट करायची राहिलेली आहे. तर अशा प्रकारे काही हरकत नाही. त्यानंतर आपण इथे 1 चमचा भरून एवढं जायफळ घेतलेलं आहे आणि मी इथे सूट आणि बडीशेप थोडीशी अशी साखरेमध्ये मिक्सरला फिरून घेतलेली आहे. त्यानंतर आपण 6 हिरवी विलायची घेतलेली आहे. तर आपण इथे गुळाचा पदार्थ म्हटलं की जायफळ नक्की ॲड करायचं. तर हे पहा, मी इथे कढाईमध्ये हे पुरण टाकून घेतलेलं आहे आणि अगदी कोरडं कोरडं होईल त्याप्रमाणे आपण इथे मीडियम गॅसवर पुरण परतून घेणार आहोत. तर आपल्याला इथे पुरण परतून घेण्यासाठी सतत अशा प्रकारे खालीवर करत राहायचं आहे. आपण इथे सुरुवातीला जर पुरण चाळणीने काढून घेतलं आणि त्यानंतर परतून घेतलं तर खाली खूप जास्त असं डागल्या जातं. त्यानंतर तर हे पहा, मी इथे अशा प्रकारे कोरडं होईपर्यंत पुरण परतून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर हे पहा, मी इथे त्यानंतर थोडीशी साखर टाकून घेतली आणि त्यामध्ये जायफळ आणि हिरवी वेलायची टाकून आपण मिक्सरला बारीक अशी पावडर करून घेतलेली आहे.
तर मी ही पावडर या पुरणामध्ये टाकून घेणार आहे आणि आपण इथे पुरण बंद करून घेणार आहोत. आपण ही पावडर टाकल्यानंतर जास्त असं पुरण परतून घेतलं तर फ्लेवर थोडासा कमी होऊन जातो. तर तुम्ही पाहू शकता आपलं इथे पुरण अगदी थंड झालेलं आहे आणि किती अगदी कोरडं वगैरे झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर मी इथे पुरण चाळणीने काढून घेणार आहे. आपली ही चाळणी ज्या पातेल्याच्या बुडामध्ये अगदी फिट्ट बसेल अशा प्रकारे पातेलं घेऊन त्यामध्ये चाळणी ठेवायची आहे आणि आपण यामध्ये अशा प्रकारे साईडने बुडाला अगदी चपटा असेल अशा डब्बा वगैरे घ्यायचा आहे आणि त्याने पुरण मॅश करून घ्यायचं आहे. खूप छान असं पटकन मॅश होतं, तांब्याने वगैरे तेवढं छान असं पटकन होत नाही. तर मी इथे पूर्ण पुरण मॅश करून घेत आहे. तर हे पहा, आपल्याला इथे पुरणाची पूर्ण प्रोसेस करेपर्यंत आपली कणिकही छान अशी भिजलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान अशी फुललेली आहे. चला तर मग आपण पोळ्या करून घेऊया. तर हे पहा, सुरुवातीला आपण अशा प्रकारे एक उंडा तोडून घ्यायचा आहे आणि हातावर छान असा मळून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता हातावर अगदी छान असा मळला गेला की आपली पोळीही फुटल्या वगैरे जात नाही. तर हे पहा, आपण इथे एवढ्या मोठ्या आकारात असा कणकेचा उंडा घेतलेला आहे आणि अशा प्रकारे आपण त्याची वाटी बनवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता मी इथे अगदी क्लोज पकडून दाखवत आहे. दोन बोटे आतमध्ये आणि पूर्ण आठची आठ बोटे बाहेरच्या साईडने, म्हणजे उंडा अगदी सारखा बनला जातो आणि पोळीही फुटत नाही. तर आपण इथे हा उंडा अशा प्रकारे बनवून घेतल्यानंतर आपण जेवढा कणकेचा उंडा घेतलेला आहे तेवढाच पुरणाचाही उंडा घेतलेला आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता. आणि आपण यामध्ये उंडा टाकून घेतल्यानंतर अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचा, म्हणजे पोळीला अगदी पूर्ण पोळीमध्ये आपलं पुरण पोहोचल्या जातं. तर हे पहा, अशा प्रकारे प्रेस केल्यामुळे अगदी छान अशी पोळी होते. तर अशा प्रकारे आपण मी इथे उंडा मुद्दाम क्लोज घेऊन दाखवत आहे, जेणेकरून तुमच्याही पोळ्या अगदी छान येतील आणि बिलकुलही फुटणार वगैरे नाहीत. काही गृहिणींना अगदी छान पोळ्या करता येतात पण उंडा छान करता येत नाही, त्यासाठी मी ही पूर्ण प्रोसेस दाखवलेली आहे उंडा करण्याची. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता. तर आपण पिठात बुडवून घेतल्यानंतरही अशा प्रकारे पुन्हा एकदा उंडा हाताने छान असा प्रेस करून घेणार आहोत. तर आपण इथे पोळी लाटायला घेऊया. तर आपल्याला पोळी लाटताना सतत आपला हा पोळीचा उंडा असा खालीवरी करीत राहायचा आहे आणि अगदी हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची आहे, तुम्ही पाहू शकता. आणि थोडंसं गरज वाटली तर थोडंसं गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे पोळी लाटून घ्यायची आहे. तर आपण पोळी लाटताना काट वगैरे अगदी छान असे लाटून घ्यायचे आहेत. आपले पोळी लाटता वेळेस फिरल्या गेली की आपली पोळी अगदी मध्ये आणि कडाला अगदी छान अशी होते, बिलकुलही जाड वगैरे होत नाही. तर हे पहा, आपण कडा आणि मध्येही पोळी पलटी करून करून हे पहा अशा प्रकारे कडा लाटून घ्यायच्या. तुम्हाला वाटलंच तर थोडीशी साईडनेही घ्यायचा, बेलना फिरून घ्यायचा आहे.
तर हे पहा, आपण अगदी पोळी छान अशी लाटून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता आपण साईडनी बिलकुल अगदी कुठेही जाड वगैरे पोळी झालेली नाही आहे. तर अशा प्रकारे आपण पूर्ण पोळी लाटून घेतलेली आहे. तर आपली इथे पोळी लाटून झालेली आहे. अशा प्रकारे आपण तवाही गरम झालेला आहे आणि पोळी टाकून घेऊया. तर पोळी पलटी करताना अजिबात गडबड करायची नाही. अशा प्रकारे पोळी फुगल्या गेली की मग आपल्याला पोळी पलटून घ्यायची आहे. तर हे पहा, आपण इथे पोळी पलटून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती छान अशी पचलीही गेलेली आहे. अगदी गडबड केली की पोळी अगदी छान अशी दिसत नाही आणि किती टम्मही फुगलेली आहे. तर आपण याला तूप लावून घेऊया. तुम्ही हवं तर तेलही लावू शकता, पण तुपाने पोळीची टेस्ट खूप छान अशी येते आणि मऊही राहते. चला तर मग आपण आपल्या ह्या राहिलेल्या बाकीच्या पोळ्याही तयार करून घेऊया. तर हे पहा, आपल्या इथे 8 ते 10 एवढ्या पुरणाच्या पोळ्या तयार आहेत. पुरणाच्या पोळ्या तर झाल्या, पण आपण इथे आमरस करून घेऊया. तर मी इथे 4 आंबे घेतलेले आहेत. तर मी इथे आंब्याचा आमरस करण्यासाठी अशा प्रकारे आंबा प्रेस करून घेणार आहे. तर वरती एक बोट ठेवून घ्यायचं, म्हणजे चीकही वरती उडल्या जात नाही. पूर्ण आंबा हाताने सैल केल्यानंतर देठ काढून टाकायचा आणि चीकही पिळून टाकायचा. तर आपण इथे अशा प्रकारे पूर्ण आंबे प्रेस करून छान असा चीक काढून घेणार आहोत. तर तुम्ही तुमच्या घरी कशा प्रकारे आमरस तयार करता ते कमेंट करून नक्की सांगा. तर आपण जेव्हा मिक्सरला आमरस करून घेतो तर तो आमरस नसतो, ती फक्त आंब्याची प्युरी असते आणि अशा प्रकारे आमरस केल्यानंतर याची टेस्टही अगदी छान अशी येते. तर तुम्ही घरी कशा प्रकारे आमरस करता ते कमेंट करून नक्की सांगा. तर या आमरसाची टेस्टही अगदी छान अशी येते. तर हे पहा, मी इथे आमरस करून घेणार आहे. तर हे पहा, मी इथे कोईचा आणि पूर्ण असा आमरस काढून घेतलेला आहे. त्यानंतर आपण इथे आंब्याचे सालं आणि कोई एकत्र करून घेणार आहोत आणि अशा प्रकारे सालं वेगळे करून घ्यायचे आणि उलटे करून घ्यायचे, म्हणजे त्यामधीलही पूर्ण असा आमरस बाहेर निघून येतो. आणि पुन्हा एकदा आपण कोय आणि हे पहा, याला किती जास्त अशी आमरस राहिलेला आहे. तर आपण पुन्हा एकदा थंड पाणी ओतून घेतलेलं आहे आणि याचाही आमरस काढून घेणार आहोत. तर इथे मी टेस्टसाठी अगदी थोडंसं मीठ ॲड करत आहे आणि तुम्हाला जर लगेच खायला घ्यायचं असेल तर तुम्ही साखरही लगेच ॲड करून घ्या. तर मी इथे चवीनुसार अगदी 1 चमचा भरून एवढी साखर ॲड करत आहे. तर हे पहा, आपला इथे अगदी घट्ट असा आमरस तयार आहे आणि हा फ्रीजला ठेवून द्यायचा, छान असा लागतो. तर पुरणपोळी म्हटलं की आमच्या इकडं गुळवणी हा प्रकार आलाच. आणि त्यानंतर मी इथे इन्स्टंट अशी तांदळाची खीर बनवलेली आहे. त्यानंतर आपण इथे आमरस ठेवून घेणार आहोत. तर मी इथे अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने असं ताट वाढून वगैरे घेतलेलं नाही, जसं ॲडजस्ट होईल तशा पद्धतीने मी इथे प्लेट्स मांडून घेतलेले आहेत. त्यानंतर कटाची आमटी.
भाताची प्लेटही आपण इथे ठेवून घेतलेली आहे. त्यानंतर कोरडाई पापड, त्यानंतर पुरणाची पोळी आणि थोडीशी भजीही. तर हे पहा, इथे आपली पुरणपोळी आणि आमरस अशी थाळी तयार आहे. तुमच्या इकडे पुरणपोळी कशासोबत खातात ते नक्की सांगा. आमच्या इकडे गुळवणी आणि आमरस किंवा मग तांदळाची खीर याच्यासोबत खातात. तर तुम्हालाही इन्स्टंट अशी तांदळाची खीर आणि कटाच्या आमटीची रेसिपी हवी असेल तर आपल्या चॅनलवर नक्की कमेंट करून सांगा, तीही आपण शेअर करूया. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. Thank you.